नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत निवृत्तीनंतर सुखात राहण्याचे सिक्रेट. चला तर मग सर्वात प्रथम तुम्ही जेव्हा रिटायरमेंटच्या आधी किंवा निवृत्तीच्या आधी तुम्ही प्रथम आर्थिक बाजू तुमची मजबूत करा, इन्व्हेस्टमेंट करा. आता थोडी मेहनत घेतली तरी चालते, पण पुढे जेणेकरून तुम्हाला जास्त कष्ट करायला लागणार नाहीत. तुम्हाला तेव्हा तुमचं आयुष्य आरामात तुम्ही जगू शकाल, तुम्हाला कोणाचीही गरज पडणार नाही. ह्यासाठी तुम्ही तुमची आर्थिक बाजू मजबूत करा. दुसरी गोष्ट म्हणजे कधीही कुणावरही अवलंबून राहू नका. असा विचारच करू नका की माझी मुलं तर खूप चांगले आहेत, ते मला सांभाळून घेतील किंवा मला कसलीही गरज पडणार नाही आणि म्हणून माझ्याकडे जे काही आहे ते मी त्यांना देऊन टाकतो किंवा त्यांना देतो. किंवा आणखी कोणी ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे, ज्याच्यावर तुमचा भरवसा आहे, असं कोणाला तुम्ही द्यायला जाऊ नका. असे अजिबातच करायला जाऊ नका. जे तुमचे आहे ना ते तुम्ही असेपर्यंत, म्हणजेच तुम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हे तुमच्याकडेच असायला पाहिजे. कारण बऱ्याचदा काळ बदलल्यानंतर त्यांचे प्राधान्यक्रम बदलत जातात आणि काही जण आपल्याला कितीही वाटत असलं की तो कधीच बदलणार नाही किंवा ती कधीच बदलणार नाही, असे बद काही काळानंतर बदलतात. आणि म्हणून तुम्हाला कोणावरही अवलंबून राहायला नको, म्हणून तुम्हाला म्हातारपणात कोणासमोरही हात पसरायला लागू नये, कोणालाही विनंती करावी लागू नये किंवा म्हातारपणात कुणाचाही आधार घेण्याची गरज पडायला नको, म्हणून कोणावरही अवलंबून राहू नका, विश्वासून राहू नका किंवा आंधळा विश्वास ठेवू नका. आणि हे तेव्हाच होईल ज्यावेळी तुम्ही पूर्णपणे कोणावरही अवलंबून नसाल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या स्वतःच्या कायमस्वरूपी निवासस्थानी राहा, जेणेकरून तुम्हाला स्वतंत्र जीवनाचा आनंद घेता येईल. तुम्ही उगाच मुलाच्या मागे मुलीच्या मागे त्यांच्या घरी राहायला जाऊ नका. तुमच्या स्वातंत्र्यावर पुढे गदा नक्कीच येतो, तुम्हाला अवघडल्यासारखं वाटेल आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या मुलांच्या किंवा मुलींच्या घरी त्यांच्या मागे राहायला जाऊ नका किंवा तुमच्या मुक्कामाचं ठिकाण, तुमचं राहण्याचं ठिकाण हे नक्की करा, ज्यामुळे हां काही काळासाठी किंवा काही दिवसासाठी तुम्ही त्यांच्याकडे राहू शकता, पण तुमचं एक ठिकाण तुम्ही निश्चित करा, त्या ठिकाणी राहा.
पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं फ्रेंड्स ग्रुप किंवा फ्रेंड सर्कलमध्ये अशा लोकांचा समावेश करा ज्यांना तुमचे जीवन आनंदी पाहण्याचे असेल किंवा आनंदी पाहायचे असेल, म्हणजे जे खरोखरच तुमचे शुभचिंतक असतील अशाच लोकांच्या सानिध्यात राहा, अशाच लोकांना जवळ करा. मग असे लोक कमी असले तरी चालतील, कारण आपल्याला आजूबाजूचं जग हे अतिशय स्वार्थी लोकांनी भरून पडलं आहे. हे आपल्यालाही माहीत आहे की खरोखरच कोण आपलं, कोण परकं, कोण फक्त आपलं असण्याचा दिखावा करत आहे. दिखावा करणाऱ्या लोकांपासून स्वतःला दूर ठेवा. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, तुमच्या मुलांच्या आयुष्यात विनाकारण ढवळाढवळ करू नका. म्हणजे काय? बघा, जेव्हा मुले मोठे होतात तेव्हा बरेचदा ते आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आपल्या ऐकत नाही. मुलांना त्यांच्या पॅरेंट्सबद्दल ऐकायचं नसतं किंवा त्यांचं पॅरेंट्सचं त्यांना आई वडिलाचं त्यांना ऐकायचं नसतं किंवा बरेचदा मुलांना आई वडिलांच्या काही गोष्टी पटतही नाही. त्यांना त्यांच्या पद्धतीने सगळं करायचं असतं. आणि अशावेळी आपण काय करतो? आपण त्यांना समजावायला जातो, त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतो आणि समजावून सुद्धा ते जर ऐकत नाही आणि त्यावेळी आपण काय करतो? त्यांच्याशी भांडण करतो. आपला एखादा निर्णय त्याच्यावर लादतो आणि त्यांना तेच करायला लावतो जे आपल्याला हवं आहे. आणि मग कुठेतरी त्याच्याही विचार करावा करण्याची गरज आहे की नाही? मुलांचाही विचार करणं गरजेचं असते, कारण त्यांच्यातली तरी तुमच्या जनरेशन त्यांच्या जनरेशनमध्ये आणि तुमच्या जनरेशनमध्ये खूप गॅप असतो आणि त्यामुळे आता बऱ्याचशा गोष्टी बदललेल्या असतात. म्हणूनच मुलांच्या बऱ्याच गोष्टीमध्ये विचारसुद्धा बदलतात व म्हणून जर समजावूनसुद्धा मुले ऐकत नसतील ना, तर मुलांवर विश्वास ठेवा. ते तुमच्याबरोबर काहीच चुकीचं करणार नाही. त्यांना जे करायचं आहे ते त्यांना करू द्या. तुम्ही फक्त त्याच्या मा त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहा. त्यांना चांगलं काय वाईट काय हे वेळोवेळी तुम्ही त्यांना सांगत राहा. तुमच्या मुलांना त्यांचं आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमचं आयुष्य तुमच्या पद्धतीने जगा. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, लोकांचे ऐका, पण पण लोकांचे ऐका, पण स्वतंत्र विचाराच्या आधारे तुम्ही तुमचा निर्णय घ्या. बरेचदा काय होतं, आपण इतरांचं ऐकून डिसिजन घेत असतो. असं तुम्ही अजिबात करू नका. तुम्हाला जे वाटतं तेच तुम्ही करा. कारण बऱ्याचदा आपण दुसऱ्याचं ऐकून एखादी गोष्ट केली की नंतर आपल्याला असं वाटतं की अरे, मला जे करायचं होतं ते मी केलंच नाही, आणि त्यानंतर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येण्याआधीच तुम्हाला जे वाटते तेच करा. भलेही मग ते थोडं काही चुका झाल्या तरी चालते, त्यातून तुम्हाला बेनिफिट नाही मिळालं तरी चालते, पण तुम्हाला एक समाधान तर राहील की मी माझ्या पद्धतीने जे काही करायचं ते मी केलं. पुढचा मुद्दा आहे की तुम्ही देवाला प्रार्थना करा, देवाकडे प्रार्थना करा, पण देवाकडे काही मागू नका. फक्त त्या क्षमा आणि औदार्य हे मागा. तुमच्याकडे क्षमा करण्याचा गुण आणि औदार्य हे मागा देवाकडे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. दुःखाकडे जास्त लक्ष देऊ नका. वयाबरोबर काही शारीरिक त्रास होत असतातच, म्हणून स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. तसेच तुमचे जीवन आनंदाने जगण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदित ठेवा, त्यांनाही आनंद द्या. भूतकाळाचा जास्त विचार करत बसू नका. भूतकाळाच्या मागे जास्त लागू नका, त्याचा विचार करू नका. बऱ्याचदा आपण मागचे विचार करतो आणि मागच्या गोष्टी आठवून पश्चाताप करत असतो किंवा रागराग करत असतो. पण आता तुम्ही काहीही केलं तरी जे घडून गेलंय ते घडून गेलं आणि जे घडलेल्या गोष्टी आहे त्या पुन्हा काही बरोबर होणार नाही. त्यामुळे तुमचा भूतकाळ तुम्ही बदलू शकत नाही. ही गोष्ट अगदी बरो खरी आहे की तुम्ही त्या गोष्टी बदलू शकत नाही. त्यामुळे प्रेझेंटमध्ये म्हणजे आता सध्याच्या काळात जसं आहे तसं तुम्ही राहायला शिका. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दरवर्षी कुठेतरी फिरायला जा, ज्यामुळे तुमच्या जीवनाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलेल आणि तुम्हाला एक वेगळा वातावरणसुद्धा मिळेल. तुम्ही पूर्णपणे फ्रेश होऊन जा आणि नवीन ताजेतवान होऊन तुम्हाला आनंदी वाटेल, फ्रेश वाटेल. जोडीदारासोबत कुठेतरी लांब फिरायला जा.
तर अशा प्रकारे ह्या गोष्टीचं पालन करा आणि आपलं रिटायरमेंटनंतरचं किंवा निवृत्ती नंतरचं आयुष्य तुम्ही जगा. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.